नमस्कार सर, शुभम जाधव बोलतोय फुलंब्री.
बोला ना, बोला ना.
सर, पावसाचा अंदाज कसा राहील? फवारणी योग्य म्हणजे फवारणी योग्य टाइम केव्हा भेटेल आपल्याला?
उद्यापासूनच तुमच्या भागामध्ये सूर्यदर्शन पूर्णपणे क्लिअर होतंय आणि विशेष करून तुम्हाला अडथळा बिलकुल येणार नाही उद्या.
हां.
आणि खरं तर आता बघायला गेलं तर हे वातावरण पाहता शेतकऱ्यांना भरोसा येणार नाही, पण एकोणतीस जुलैच्या सकाळपासूनच तुम्हाला सूर्याचं दर्शन आठ वाजेपर्यंत होऊन जाईल आणि दहा वाजल्यापासून ते संध्याकाळच्या साडेचार किंवा पाच वाजेपर्यंत दिवस मावतेपर्यंत तुम्हाला फवारणीसाठी पोषक वातावरण आणि चांगलं वातावरण आहे.
बर, पण आता तर सर पाऊस चालू आहे ना सध्या, तर तर मग होईल शंभर टक्के उद्या सूर्यदर्शन.
हं. आता मी ही जी अपडेट आहे ती सव्वीस जुलैला शेतकऱ्यांना सांगितली की दिनांक एकोणतीस तारखेपासून विना अडथळा असणारा जो पावसाचा जो अडथळा आहे, भुरभुर सटकारे बारीक पाऊस, काय खूप मोठा नाही तुमच्या परिसरामध्ये, पण काही काही ठिकाणी चांगला देखील पडतोय.
अच्छा.
पण हा जो अडथळा आहे आणि जे हां बोला ना.
नाही, ते बरोबर आहे, भुरभुरच आहे असं, म्हणजे जोरात नाही.
हां, पण हा बोरबोर सुद्धा उद्या नाही आहे तुमच्या भागामध्ये.
अच्छा अच्छा. म्हणजे काय झालेलं आहे, बऱ्याचशा जवळपास दहा दिवसापासून असंच चालू आहे भुरभार, तर ते फवारणी योग्य टाइमच मिळत नाही.
हां. हं.
म्हणजे टाइम मिळतोय पण पाऊसच सुधरू देत नाही, म्हणजे पाऊस सारखेच फवारे चालू आहे.
अक्षरशः सर मला काय म्हणायचंय, जे बारा जूनच्या नंतर जे घडलं होतं मधल्या काळामध्ये, हां, वारं ढग यायचे, काळे ढग पण निघतील, पण पाऊस नाही पडायचा.
हो.
सेम तशीच कंडिशन आहे, ऊन पण कडक आहे आणि अक्षरशः हे जे वातावरण आहे हे ह्या पंधरा दिवसात जे झालं नाही ते ह्या उद्याच्या तारखेला होणार आहे.
हो हो.
खरं तर हे नवलच वाटेल तुम्हाला सगळ्यांना ऐकायला, पण हे सेम कंडिशनमध्ये उद्या होणार आहे.
बर, चालेल चालेल. म्हणजे तुमचं म्हणणं आहे एकोणतीस तीस तारीख ही तर फवारणी योग्य म्हणजे उघडावा मिळेल समजा आमच्या भागामध्ये.
हां, एकोणतीस एकोणतीस आणि तीस हे दोन तारखा परफेक्ट आहे आणि तीस सॉरी एकतीस पण आहेत, पण एकतीस तारखेला काय होणार आहे, गरमीची लेवल थोडी वाढणार आहे दोन दिवस सूर्यप्रकाश पडल्यामुळे, त्यामुळे थोडं पावसाचा चाल देखील वाढू शकते, भाग बदलत राहील. आणि जी कंटिन्युटी होती म्हणजे एक झडग्यासारखं वातावरण राहायचं, जर कामं सुधारायची नाही आणि कुठल्या कामाचा निर्णय घेतला की ते बंद पण पडायचं, ते आता इथून पुढे होणार नाही, कारण की एम जी ओ तिसऱ्या फेजमध्ये चाललाय आणि हा पाऊस महाराष्ट्रातून आता हद्दपार होतोय, म्हणजे जी कंटिन्युटी ती हद्दपार होते. पाऊस आहे, पावसाचा आहे.
मग सर मला म्हणायचं की मग चांगला पाऊस कधी येणार, जसं की नदी नाले ओढे हे जे भरतील, विहिरीयुक्त पाणी.
साहजिक आहे, खूप चांगला प्रश्न आहे, कारण की ही जी सेम कंडिशन आहे सगळं सगळं बघायला गेलं तर दोन हजार बावीस सारखं साल आहे यंदाचं आणि ह्या पुढच्या ऑगस्ट महिन्यामध्ये पूर्णपणे गॅप आहे.
हो.
तसंही आता आपण एकतीस जुलैचे अपडेट तुम्हाला दिले, आता पुढच्या ऑगस्ट महिन्याचा पहिला आठवडा, तर पहिल्या आठवड्यामध्ये काय होणार, एकतीस जुलैला आहे जे ऊन वगैरे पडेल, परत एक छोटंसं लो प्रेशर तयार होणार आहे, त्याचा प्रभाव म्हणून एक झडीचा वातावरण पुन्हा एकदा बनणार आहे. ते म्हणजे दोन ऑगस्टच्या पुढे दोन तीन चार पाच सहा पर्यंत हे वातावरण असेल. विविध जिल्ह्यानुसार ते
म्हणजे सेम कंडिशन जशी आता चालू आहे तशीच.
सेम कंडिशन, पण यामध्ये काही ठिकाणी गरमीची लेवल वाढल्यामुळे नागपूर, चंद्रपूर, वर्धा, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये थोडं जोर जास्त राहील, जसं नेहमी राहता आलाय. आणि नगर पश्चिम महाराष्ट्रात जास्त जोर पुन्हा नाहीचे. फक्त ढगाळ वातावरण राहील, एखादा शितोडा तुटेल, कपडे ओले व्हापुरता पाऊस पडेल आणि मुसळधार वगैरे सरी ह्या काळात नाही यायचे. आणि जालन्याची शेत पाहायला गेलं तशीच कंडिशन राहील, छत्रपती संभाजीनगरची तीच कंडिशन राहील. बीडमध्ये माजलगाव पट्ट्यामध्ये थोडी गरमी वाढल्यामुळे त्या भागात थोडीशी थेंबाची जाडी वाढेल. पूर्व विदर्भाव्यतिरिक्त मग नंतर महाराष्ट्रामध्ये कुठेच मोठा पाऊस नाही, कोकण किनारपट्टी वगैरे एक तर पुन्हा
बरं, म्हणजे तुमचं म्हणजे म्हणायचं असं झालं की ऑगस्ट महिन्यामध्ये फारसा मोठा पाऊस इथं बघायला मिळणार नाही आपल्याला.
एक लो प्रेशर बनलं तर ते एकोणीस ऑगस्टपर्यंत.
आणि खंडाचा कसं आहे सर, निव म्हणजे खंड पडणार म्हणे ऑगस्टमध्ये, नेमकं कसं आहे, काय तारीख आहे वगैरे कसं राहणार? हां, तर मला म्हणायचं तर सर बरेचसे शेतकरी म्हणजे तुमची व्हिडिओ बघून म्हणा या कसं म्हणा, जोरात तर पाऊस नाही, विहिरीला तर पाणी आलेलं नाही, त्यातही डबल आता खंडाचं म्हणताय तुम्ही, तर मग खंडाचं नेमकं खंड कधी पडणार, और किती दिवस राहणार?
सर खंड बघा विविध जिल्ह्याला विविधनुसार आहे. म्हणजे आता उदाहरणार्थ आपल्या मध्य महाराष्ट्रामध्ये विदर्भ मराठवाडा खंड जो आहे तो अकरा ऑगस्टपासून स्टार्ट होतोय. आता खंड म्हणल्यानंतर तो पाऊस बंद असतो पूर्णपणे, वारं वगैरे सुटतंय, ढगा वगैरे येतात, स्थानिक वातावरण ठरून काही ठिकाणी पाऊस पडतोय. जे तुम्हाला आता खंडाची तीव्रता सांगायचं मला गेल्या वर्षी जसं होतं असं सेम कंडिशन आता आहे, पण ती कोरडवाहू शेतकऱ्यांना आहे. बागायतदार शेतकऱ्यांना याच्यामध्ये काही ठिकाणी आता गेल्या वर्षी तुलनेमध्ये बरं पाणी झाल्यामुळे जास्त काही झळा लागणार नाहीत.
हम्म.
आणि खंड स्टार्ट होतोय अकरा ऑगस्टपासून किंवा काही ठिकाणी बारा ऑगस्टपासून, ह्या दोन्ही तारखेच्या दरम्यान कोणत्याही एक तारखेला तो कॅचअप करेल आणि तिथून पुढे तिथं तो पंचवीस सप ऑगस्टपर्यंत तीव्रता ही कोकण किनारपट्टीची राहील आणि पूर्व विदर्भाची राहील.
हम्म.
त्यानंतर सात सप्टेंबर ते सहा सप्टेंबरपर्यंत आपल्या मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याची असणार आहे, पश्चिम महाराष्ट्राची सुद्धा आहे. ही एकंदरीत कंडिशन आहे.
मग बरं ते सर मग खंड झाला समजा, तर मग त्यानंतर सप्टेंबरमध्ये समजा तर पाऊस चांगला राहील का?
ह्या काळामध्ये काय होणार आहे? हो, सप्टेंबरमध्ये काय होणार आहे, हा जो मान्सून आहे, खंड म्हणले की मान्सून गेला नाही, हा देखील भ्रम शेतकऱ्यांनी सोडून द्यायचा आहे. मान्सूनचा परतीचा जो प्रवास आहे तो सप्टेंबर महिन्याच्या दहा तारखेला किंवा बारा तारखेच्या दरम्यान कुठल्याही तारखेला, म्हणजे दोन दिवस मागे पुढे होईल किंवा चार दिवस मागे पुढे होईल, ह्या काळामध्ये परतीचा प्रवास सुरू होणार आहे. परतीमध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. तो पाऊस कसा असेल ते साल देखील सांगतो तुम्हाला. दोन हजार बावीसची कंडिशन होती, महाराष्ट्राने पाहिली मुसळधार पाऊस, नदी नाले ओले वाहणं, ही कंडिशन त्या काळामध्ये घडणार आहे.
हो.
त्यामुळे भीती नाहीये, धोका पण नाहीये. आणि बघायला गेलं तर काही काही ठिकाणी नासाडीचे प्रकार सुद्धा घडतील, पण ते भाकीत आज करणं चुकीचं राहणार आहे. पण तितका मोठा पाऊस त्या काळामध्ये असणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना काही घाबरायचं काही कारण नाही. आणि सगळ्यात खूप चांगली कंडिशन आहे. गेल्या वर्षी ला आणि अल निनो कंडिशन होती, हा मेन पॉईंट होता. गेल्या वर्षी अल निनो असल्यामुळे खंडाची तीव्रता ही त्याच पद्धतीनं भयंकर होती, पण यंदा आहे ला निनाचं वर्चस्व. त्याच तुलनेमध्ये बघायला गेलं तर खंडामध्ये सुद्धा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं एकोणीस पासून ते बावीस ऑगस्ट दरम्यान एक पाऊस येणार आहे, त्यामध्ये पूर्व विदर्भाला जास्त पाऊस पडणार, पण कदाचित त्याची लेअर जर वाढली तर तो चार पाच जिल्हे अधिक घेऊ शकतो.
त्यामुळे तो एक भीती कमी होणार आहे. त्यानंतर सव्वीस सत्तावीस जुलैला एक लो प्रेशर बनणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पाऊस आहे. म्हणजे आठ दिवसाला प्रत्येक आठ दिवसाला खंडामध्ये पाऊस आहे. पिकं जळणार नाहीत, मरणार नाहीत, त्यामुळे काही
पाऊस पाऊस आहे पण फक्त भाग बदलत राहणार, समजा जिथं सर्वदूर राहणार नाही.
भाग बदलणार आहे. ज्या भागांना सोडले ना ज्या भागांना सोडले ना तो त्या चार दिवस सोडणाऱ्या भागांना तो खंड तीव्रतेचा राहणार आहे.
ओके सर, धन्यवाद सर. हा सर, तुम्ही आपल्याला वेळोवेळी आपले हवामान अंदाज देत राहता यूट्यूब चॅनलवरती आणि मी माझ्या माध्यमातून माझ्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा आपले हवामान अंदाज प्रसिद्ध करत असतो.
नक्कीच नक्कीच सर.